पौर्णिमेच्या या दिनी गाऊ मंगल गाणी, विहारात जाऊ आणि ऐकू बुद्धवाणी. विहारात जाऊ आणि ऐकू बुद्धवाणी. विहारात जाऊ आणि ऐकू बुद्धवाणी. निळ्या नभी चंद्र जणू गाली हसे, निळ्या नभी चंद्र जणू गाली हसे, करुणामय तेव्हा बुद्ध रूप दिसे. रूप न्याहळता वाहे, रूप न्याहळता वाहे झुळझुळती रोहिणी, विहारात जाऊ आणि ऐकू बुद्धवाणी. विहारात जाऊ आणि ऐकू बुद्धवाणी. दारी विहाराच्या बोधिवृक्ष उभा, दारी विहाराच्या बोधिवृक्ष उभा, करुणी सळसळ जणू सांगतो थांबा, करुणी सळसळ जणू सांगतो थांबा. जाणून घेण्यास इथे, जाणून घेण्यास इथे मानवतेची कहाणी, विहारात जाऊ आणि ऐकू बुद्धवाणी. विहारात जाऊ आणि ऐकू बुद्धवाणी. नको कंटाळा तो विहारी जाण्याचा, मनोभावे पंचशील रे गाण्याचा. नको कंटाळा तो विहारी जाण्याचा, मनोभावे पंचशील रे गाण्याचा. गाऊन त्रिशरण ते, गाऊन त्रिशरण ते मिळविन संजीवनी, विहारात जाऊ आणि गाऊ बुद्धवाणी. विहारात जाऊ आणि ऐकू बुद्धवाणी. मानवतेच लेणं तिथे मिळते खास, मानवतेच लेणं तिथे मिळते खास, सांगती बुद्ध व्हावे मनाचेच दास, सांगती बुद्ध व्हावे मनाचेच दास. बालाजी करीतो नित्य, बालाजी करीतो नित्य गीतातून विनवणी, विहारात जाऊ आणि ऐकू बुद्धवाणी. विहारात जाऊ आणि ऐकू बुद्धवाणी. पौर्णिमेच्या या दिनी, पौर्णिमेच्या या दिनी गाऊ मंगल गाणी, विहारात जाऊ आणि ऐकू बुद्धवाणी. विहारात जाऊ आणि ऐकू बुद्धवाणी. विहारात जाऊ आणि ऐकू बुद्धवाणी.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.